मंत्रालय सांभाळत असताना कुणी येतात लुंगे सुंगे, हा मी वाघ आहे, मी वाघीण आहे. abhijitbichukale सांगतो, abhijitbichukale आणि त्याची मिसेस भावी मुख्यमंत्री सौभाग्यवती अलंकृताजी बिचुकले, आम्ही हंटर आहोत. तुम्हाला फोकळून काढू. तुम्ही वाघ असा नाहीतर कोल्हे असा, तुम्हाला फोकळून काढू. संविधानाचा चाबूक आमच्या हातात आहे, लक्षात ठेवा.
बिचुकले साहेब, यालाच याला धरून दुसरा प्रश्न आहे की आत्ताच आयोजकाने तुम्हाला काँग्रेसमध्ये याची ऑफर केली तुमचे विशेष मुख्यमंत्री करण्यासाठी, तर काय विचारायचं तुमचं काय?
ऑफर करणारे साधी व्यक्ती नाहीये, आमचे बंधू आहेत कदम साहेब आणि आयोजक. नक्कीच त्या ठिकाणी मी अजून कुठल्याही पक्षामध्ये नाहीये, अपक्ष लढतोय. आणि काय काय केलं सांगायची गरज आहे का? ज्या वेळेला संपूर्ण भाजप आणि शिवसेना एकत्र होती त्यावेळेला बिनविरोध करण्यासाठी आदित्य ठाकरेला सचिन भाऊ आहिर, तत्कालीन राष्ट्रवादीचे नेते, ते.